नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईच्या बेस्ट कर्मचारी पतपेढीच्या निवडणुकीकडे यावर्षी सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष लागलं होतं, कारण या निवडणुकीत फक्त पतपेढीच्या एकवीस जागांचं भविष्य ठरणार नव्हतं, तर येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या समीकरणांची झलकही दिसणार होती. ठाकरे बंधूंनी म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आणि राज ठाकरे यांच्या मनसेने हात मिळवणी करून पहिल्यांदाच एकत्र निवडणुकीत उतरण्याचा प्रयोग केला. पण हा बहुप्रतीक्षित प्रयोग पहिल्याच फेरीत अपयशी ठरला. अठरा ऑगस्टला झालेल्या मतदानानंतर निकाल मंगळवारी लागणार होता. मात्र मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे मतमोजणीला विलंब झाला. शेवटी मंगळवारी उशिरा रात्री निकाल जाहीर झाला आणि या निकालाने ठाकरे बंधूंच्या स्वप्नांवर पाणी फिरवलं. उत्कर्ष पॅनल, ज्यामध्ये शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसेची कर्मचारी सेना एकत्र आली होती, त्यांना एकही जागा मिळाली नाही. एकही जागा नाही तर धक्कादायक पराभव. या निकालामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या प्रयोगावर मोठा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. तर दुसरीकडे चर्चेत नसलेलं शशांकराव पॅनल या निवडणुकीचं खरं विजयी पॅनल ठरलं. एकूण एकवीस जागांपैकी तब्बल चौदा जागा शशांकराव पॅनलच्या उमेदवारांनी जिंकल्या, म्हणजेच बहुमत मिळवून त्यांनी थेट सत्ता हस्तगत केली. तर उर्वरित सात जागा महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलने जिंकल्या. या पॅनलमध्ये आमदार प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांचाही समावेश होता. म्हणजेच भाजप, शिंदे गट आणि सहयोगी पक्षांनी एकत्रित येऊन या पतपेढीत आपलं वर्चस्व सिद्ध केलं. या निकालामुळे ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसला, कारण गेल्या नऊ वर्षापासून बेस्ट पतपेढीवर शिवसेनेचं वर्चस्व होतं. पण यावेळी केवळ सत्ताच नाही गमावली, तर एकही जागा मिळाली नाही. राजकीय समीक्षकांचं म्हणणं आहे की मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी हा पराभव शिवसेना आणि मनसेसाठी मोठा इशारा आहे. ठाकरे बंधूंची एकत्रित ताकद कामगार वर्गाला पटली नाही, हे या निकालातून स्पष्ट दिसतंय. आता आपण थोडक्यात पाहूया की या निवडणुकीचं राजकीय गणित. उत्कर्ष पॅनल, ठाकरे बंधूंचं शिवसेना मनसे युती पॅनल, निकाल शून्य जागा. सहकार समृद्धी पॅनल, जे महायुतीचं पॅनल आहे, निकाल सात जागा. Shashankrao panel, best workers union पुरस्कृत पॅनल, निकाल तब्बल चौदा जागा. म्हणजे सत्ता आता पूर्णपणे शशांकराव पॅनलकडे गेली आहे. काही समीक्षकांचं म्हणणं आहे की या निकालात दोन मोठे संदेश दडलेले आहेत. पहिला म्हणजे मुंबईतील कामगार वर्ग अजूनही आपली स्वतंत्र ओळख जपतो, तो राजकीय नेत्यांच्या एकत्र येण्याने सहज प्रभावित होत नाही. आणि दुसरा म्हणजे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची ताकद ही केवळ चर्चेत होती, प्रत्यक्षात ती मतांमध्ये रूपांतरित झाली नाही.
आता सर्वांचं लक्ष मुंबई महापालिका निवडणुकीकडे लागलंय. या पराभवानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची आगामी रणनीती काय असेल? ते खरंच एकत्र राहतील का, की या धक्क्यानंतर युतीत बदल होईल? हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. नऊ वर्षाची सत्ता हातातून गेली, एकही जागा जिंकता आली नाही आणि विरोधकांनी सत्ता हस्तगत केली. हा पराभव ठाकरे बंधूंसाठी निश्चितच धोक्याची घंटा आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंची ही युती अपयशी का ठरली? कामगार वर्गाचा विश्वास गमावला की रणनीती चुकीची होती? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.